नमस्कार मंडळी, आज आपल्याला हरभऱ्याच्या ओल्या भाजीचा घोळाना करायचा आहे. आज घोळाण्यासाठी हरभऱ्याची ओली भाजी आणि भिजवलेली डाळ थोडी घेतली हरभऱ्याची, लसूण, चटणी, मीठ आणि शेंगदाणे एवढं साहित्य घेतलंय. शेंगदाणे भाजायसाठी आता तवा ठेवून घेऊ चुलीवर आपण. आता शेंगदाणे टाकून घेऊ तव्यात. शेंगदाणे जरा कडक भाजायचे जरा थोड्या जाळावर, म्हणजे करपत बी नाहीत, भाजून निघतात, मग भाजीला चव येते जरा. आणि कुटताना जाडसरच कुटून घ्यायचं, बारीक नाही कुटायचं लई. शेंगदाणे हो का लाल जरच भाजलेत, आता कडक काढून घेऊ. आता फोडणीसाठी लसूण सोलून घेऊ थोडा. आता लसूण मोडून घेऊ थोडा फोडणीसाठी. लसूण जरा जास्त असला म्हणजे फोडणीला भाजीसाठी चव येते भाजीला फोडणीला. आता शेंगदाणे कुटून घेऊ. शेंगदाणे जरा जाडसरच कुटायचे बघा, म्हणजे भाजीत दाताखाली थोडा त्याचा तुकडा आला पाहिजे, म्हणजे चव येते जरा. आता शेंगदाणा कसं आहे उकळात कुठलं म्हणजे जरा चव येते बघा. मिक्सरचं ह्याचं नाही चव येत आपल्याला. हे कसं आहे ज्याला सवय लागली तसली जी त्याची येते त्यांना चव, पण आपल्याला नाही ना चव येते त्याची. आपल्याला उकाळ पाटाच लागतो, त्या चवीला बदल पडतो लगेच. आता शेंगदाणे झाले बघा कुठून, जाडसरच कुटून घेतले जरा, काढून घेऊ.
आपल्याला ही भाजी आता झटकून घ्यायची बघा. काय असतं, आबाळाने आळी ही पडलेली असती, त्याच्यामुळे जरा झटकून घ्यायची असते. का तर धुवायची नसतं हिला, धुल्यावर आम जाती आणि मग भाजीला चव येत नाही. त्याच्यामुळे ह्या भाजीला धुवायचं नसतं. फक्त कुठंतरी काडी जरा लांब आलेली आणि आळी ही असल्यामुळं आपलं झटकून घ्यायचं, काय नाही दुसरं ह्याला. आता फोडणीसाठी चुलीवर कढई ठेवून घेऊ. आता तेल टाकून घेऊ. आता तेलात लसूण टाकून घेऊ. लसूण आता लाल भाजून द्यायचा आहे. लाल भाजलं की भाजी टाकायची त्यात. लाल लसूण भाजला घेऊ, भाजी टाकून द्यायची. आता अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ ह्याला. आता भाजीत भिजवलेले डाळे टाकून घेऊ आपण. आता चटणीचा टाकून घेऊ ह्याला एक चमचा. चटणी जरा जास्त असली म्हणजे चव येते. आता लगेच कूट टाकून घेऊ. घेऊ हलवून आता हे एकत्र.
आता झाली भाजी, चुलीवरून आपण उतरून घेऊ. चांगला झाला आता घोळाना. हे झाला आपला हरभऱ्याच्या भाजीचा, वल्ल्या भाजीचा घोळाना. आणि कोणाकोणाला आवडला असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.